वो ये बोलूँगा मैं उसको, मतलब ये
नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. आज मी मैत्री फॅशन या स्टोअरमध्ये आलेलो आहे आणि इथं म्हणजे येण्याचं कारण म्हणजे मागे पण आलो होतो मी, तर नारळाचं झाड इथून मला भेटलं आणि माझ्या नर्सरीमध्ये ते गेलं आणि आता ते एका शाळेत गेलं झाड नारळाचं.
सब बनाया हाँ, वो वो उनको भेजूंगा। वो भेजूंगा उसको, थोड़ा वो उसमें सारी हाँ, वो थोड़ा सा थोड़ा सा बड़ा
नारळ हे शुभ फळ आणि त्या नारळाशिवाय पूजा अर्चा होतच नाही.
वो एक है ना, उसको भी थोड़ा
श्रीफळ हे असतं आणि गण गणेशाचं हे पवित्र असं फळ आहे.
और मराठी
तर मी आज कुसुम यादव या ताईंना भेटवतोय. त्यांनी घरात हे झाड वाढवलं आणि मला सांगितलं की माझ्याकडे नारळाचं झाड आहे.
जो है जो है लिखा हुआ ना,
हे तर म्हटलं वा वा, हे छान झाड, एवढं मोठं झाड, तर कुठेही जाईल तर ते लवकर नारळ येतील.
ऊपर का लाइन पूरा को सेंटर में करना
तर धन्यवाद.
सेंटर में वही सेंटर वही सेम
तर त्या ताईंकडे जाऊया आपण, जरा जवळ कॅमेरा घ्या ताईंकडे.
सेंटर में करना है। और वो मच्छी जो है ना,
ताई, तुम्हाला कसं वाटतंय नारळाचं झाड देताना मला?
मला नारळाचं झाड देताना खूप आनंद
वो अलग अलग है, ऊपर से
हा,
वाटतंय आणि कुठंही गेलं तरी ते श्रीफळ सगळ्यांच्या देवाच्या चरणी अर्पित होईल ते.
डिवाइड होता है ना,
वा वा वा, छान.
त्यापेक्षा अजून चांगली गोष्ट काही नाही.
हा ना, तर मला सुद्धा खूप आनंद झाला आणि माझ्याकडे बरीच नारळाची आणि अनेक फळं, आंब्याची फळं, सकाळीच एक व्हिडिओ टाकला मी, त्याचे पंचवीस तीस झाडं मी रोपण केलं. कोणीही माझ्या नर्सरीमध्ये टाकून जातं, असं ठेवून जातं, आंब्याचे झाडं म्हणा, चिंचेचे झाड म्हणा. तर धन्यवाद. अशी लोक भेटली ना तर खरंच या धरती मातेचं जे संगोपन झाडांचं होईल आणि अनेक ठिकाणी झाडं जातील आणि माझ्या या कामाला अजून यश येईल असं मी समजतो. धन्यवाद ताई, तुम्ही हे झाड दिल्याबद्दल. ओके.